नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ही ब्रेकिंग न्यूज आपणासाठी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहोत. तर चला, आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, बातमी आहे ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नियुक्ती ते सेवानिवृत्तीपर्यंत एकच प्रणाली विकसित व संलग्न करण्याबाबत अपडेट, दिनांक 21 जून 2025. बातमीचे शीर्षक आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नियुक्ती झाल्यापासून तर सेवानिवृत्ती होईपर्यंत सर्वांसाठी एकच प्रणाली विकसित करण्याबाबत माहिती जाणून घ्या सविस्तर. या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत या बातमीच्या आधारे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी बातमी आहे सर्व कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची बातमी. बातमीमध्ये कोणती गोष्ट नमूद केली आहे? बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. तर चला पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती ते सेवानिवृत्तीपर्यंत एकच प्रणाली विकसित व संलग्न करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 20 जून 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त सेवा अंतर्गत प्रदान करण्यात येणारे सेवाविषयक लाभ जसे स्थायित्व प्रमाणपत्र, वेतन लाभ तसेच सेवेतील नियमित दिनांक, सेवानिवृत्ती वेतन, उपदान, रजा रोखीकरण इत्यादी वेळेवर व सुलभरित्या देणे शक्य व्हावे याकरता शासकीय कर्मचाऱ्यांना नियुक्ती ते निवृत्तीपर्यंत एकच सेवा प्रणाली संलग्न करण्याचा मानस आहे. यासाठी राज्य सरकारी कर्मचारी हा केंद्रभूत ठरून कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबीचा विचार करिता येणाऱ्या विविध कार्यवाहीच्या प्रक्रियेचे स्वयंसंचलन होण्याच्या दृष्टीने महाआस्था प्रणाली विकसित करण्यात येत आहे. महाआस्था कक्षाची रचना सह व उपसचिव आस्थापना, अवर सचिव व कक्ष अधिकारी, सहाय्यक कक्ष अधिकारी, लिपिक, टंकलेखक, शिपाई आणि अशी रचना असणार आहे. महाआस्था कक्षाने करावयाची कामे. मंत्रालयीन खुद्द विभागातील ज्या कर्मचाऱ्यांकडे शासकीय ईमेल ID अद्याप उपलब्ध नाही, या सर्व कर्मचाऱ्यांना शासकीय ईमेल ID उपलब्ध करून देण्यात यावेत. हा उद्देश प्रामुख्याने महा आस्थापना किंवा महाआस्था प्रणालीचा विचार करण्यात येणार आहे. सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या सेवा पुस्तकातील 25/7/2025 पर्यंत सर्व नोंदी अद्ययावत करण्याचे कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. करिता या बाबत सविस्तर GR हा निर्गमित झाला आहे आणि जो नियम निर्गमित झाला आहे त्याची ही येथे लिंक दिसत आहे. ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपणासाठी देत आहे. आपण तेथून PDF घेऊ शकता आणि वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.